अंबड नगर परिषद निवडणुकीत तुतारी वाजणार मतदारांचं ठरलं महाविकास आघाडीला मतदान करण्यासाठी नागरिकांमध्ये उत्सुकता शिवप्रसाद चांगळे यांची प्रतिक्रिया अंबड शहराचे नागरिक सत्ताधारांना कंटाळे शिवप्रसाद चांगळे अंबडनगर परिषद निवडणुकीचा चांगला स्थापलेला पाहायला मिळत आहे दरम्यान अंबड नगर परिषद निवडणुकीत महाविकास आघाडीचा जोर पाहायला मिळत असून अंबड शहरात ठिकठिकाणी महाविकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार शिवप्रसाद चांगळे यांचं स्वागत केलं जात आहे दरम्यान अंबड नगर परिषद निवडणुकीत काँग्रेस आणि शिवसेना उभाटासोबत युती करून निवडणुकीच्या मैदानात उतरलेली राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची तुतारी वाचते की काय अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू असल्याचं कळतय तर अंबड शहरात तर अंबड शहराचा मतदार उतारीला मतदान करायला उत्सुक असल्याचं महाविकास आघाडीकडून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार शिवप्रसाद चांगळे यांनी म्हटलंय तसेच अंबड शहराचे नागरिक सत्ताधाऱ्यांना कंटाळलेले आहेत त्यामुळे येणाऱ्या तीन तारखेला महाविकास आघाडीचा बंपर विजय निश्चित असल्याचं मत देखील चांगळे यांनी व्यक्त केलंय सुरु आहे नागरिकांचा कसा प्रतिसाद आहे हो होलेल्या दोन तारखेच्या निवडणुकीच्या संदर्भात नागरिकांचा परिवर्तनासाठी अत्यंत दंड असा प्रतिसाद आहे नागरिक अंबड शहराचे परिवर्तनासाठी आणि बदल घडवण्यासाठी उत्सुक आहेत नागरिकांना मागच्या नऊ वर्षात प्रचंड त्रासाला सामोरं जावं लागलेलं आहे नागरिक यांना या सत्ताधारी लोकांना प्रचंड कंटाळलेले आहेत त्यामुळे नागरिक येणाऱ्या दोन तारखेला खूप अतिशय बंपर पद्धतीनं मतदान करून मोठ्या पद्धतीने मतदान करून खूप मोठ्या संख्येने मोठ्या लीडने महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना निवडून देण्याच्या मार्गावर निघालेली आहे साधारणतः किती उमेदवार तुमचे निवडून येतील आणि समीकरण कसं आहे सध्या हे बघा निवडून देण्याचे अधिकार हे भारतीय लोकशाहीनुसार राज्य घटनेनुसार हे सामान्य नागरिकाला आहे परंतु आम्ही नागरिकांसमोर जे सर्व पर्याय दिलेले आहेत हे अत्यंत स्वच्छ प्रतिमेचे चांगल्या प्रतिमेचे लोक दिलेले आहेत आमच्याकडं कोणीही असे ठेकेदारी वृत्तीसाठी आम्ही उमेदवार दिलेले नाहीत त्यामुळे नागरिकांना आमच्या बाजूनी मतदान करण्यास नागरिक खूप उत्सुक आहेत त्यामुळे मला प्रचंड आशा आहे की येणाऱ्या दोन तारखेला जे मतदान होणार आहे ते महाविकास आघाडीच्या बाजूने खूप मोठ्या प्रमाणावर होणार आहे त्यामुळे येणाऱ्या तीन तारखेचा जो निकाल असेल तर तुम्हाला पुऱ्या महाराष्ट्राभरमध्ये आश्चर्यकारक अतिशय उदंड असा महाविकास आघाडीचा इथं उजय आपल्याला निश्चित दिसेल धन्यवाद